हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. चला तर आजचा आपला व्हिडिओ पहा. आज मी दोन दोन recipe तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत त्या पहा. मस्त इथं मी छोल्याची भाजी करणार आहे. बटाटा घालून वाटणही काढलं आहे आणि मस्त तर्रीदार चमचमीत अशी इथं छोल्याची भाजी बनवली आहे. कशी बनवली ते पहा. आणि सोबतच इथे बनवलेली आहे ही मस्त चवळीची भाजी. पालेभाजी आहे, खाल्लेली चांगली असते. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात आणि कशी बनवतात ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. चला, हाय, हॅलो, नमस्कार. आणि पहा, दुपारी मस्त आज वटपौर्णिमा आहे, तर छान दुपारीच वडपूजन वगैरे झालं आहे. तर आता घरी आल्यावर पहा, आता स्वयंपाकाची तयारी. आता काय स्वयंपाकासाठी रात्रीसाठी करायचं, तर मी आता छोले करणार आहे, दाखवते तुम्हाला. पहा, हे छोले आहेत, उकडून घेतलेत, 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि वाटण्यासाठी ते कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिरी वाटून हे एकत्र सगळं वाटून घेणार आहे आणि भाजीला फोडणी देणार आहे आपण. झटपट टेस्टी होते भाजी. आणि पहा, वाटून घेतलेला मसाला तेलामध्ये तमालपत्र घातलं आहे आणि सगळं हे वाटून घेतलं आहे छान. आणि गरजेप्रमाणे तिखट घातलेलं आहे, थोडासा गरम मसाला, सुहाना छोले मसाला, हळद आणि किंचितसं मीठ घातलं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर घरातली. पहा किती छान मसाला परतला आहे, तेल सुटलं आहे. आणि आता मी हे छोले घालणार आहे याच्यामध्ये आणि आपली भाजी पाहिजे इतकं पाणी ठेवून आटवून घेणार आहे. छान छान लज्जतदार तर्रीदार आपली भाजी होणार आहे. याच्यामध्ये मी एक बटाटा देखील उकडून घातलेला आहे. छोले शिजवतानाच मी मीठ थोडं घातलेलं आहे आणि या वाटणात देखील थोडंसं घातलेलं आहे गरजेप्रमाणे. चला काय घालूया. झटपट होणारी भाजी. अगदी छोले कुकरला शिजेपर्यंत मसाला काढून होतो, मसाला परतेपर्यंत कुकर थंड होतो आणि अगदी वेळेची बरोबर वेळेचं नियोजन म्हणजे वेळेची बचतही होते. आणि पहा, मस्त दाटसर अशी आपली मसालेदार ही भाजी रेडी होईलच आता उकळल्यानंतर. दिसायलाच किती छान दिसते पाहू शकता. पुरी, चपाती, भटोरे काही आपण याच्यासोबत खाऊ शकतो. आता मी चपातीच बनवणार आहे. आणि पहा, मी इतकं पाणी घातलेलं आहे थोडंसं, अगदी थोडंसं मिक्सरचं भांडं हिसळून वाटणाचं. आणि आता थोडंसं आपण आटवून घेऊया. मसाला छान याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे वाटण. चला आता हे उकळतंय आणि छान पहा, मला पाहिजे तेवढी आटवून घेतलेली आहे. आणि आता आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर ती आणखी थोडी दाटसर होईलच. पहा कशी वाटली तुम्हाला छोल्याची भाजी, अगदी झटपट होणारी. अगदी आपण चपाती आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. चला तर कमेंट करा कशी वाटली ते.
आणि आता आपण दुसऱ्या भाजीची recipe इथे मी तुमच्याबरोबर शेअर करते. ही चवळीची भाजी आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे पहा निवडून. मस्त देठ पण घ्यायचे याचे, एकदम चवदार लागते आणि देठातच सत्व असतं, तर छान अशी धुवून घेतली. आणि गॅस सुरू केला आहे, तेल गरम झालेलं आहे. कढईमध्ये लसूण आणि हिरवी मिरची फक्त, आवडत असेल तर कांदाही घालू शकतो, आणि मीठ थोडंसं घातलं आहे. हे थोडंसं परतलं की लगेच आपण ही स्वच्छ धुतलेली भाजी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि खरंच सांगते, ही भाजी खायला खूप चविष्ट लागते. आणि पहा आता भाजी घालून घेते मी आणि त्याच्यानंतर सुद्धा आपण वरतून थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे आधी घातलेलं मीठ लसूण आणि मिरचीला बरोबर लागतं. पहा मी थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे. आता याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, वाफेवर मस्त होते ही भाजी. आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि खूप झटपट शिजते, एकदम कोवळी कोवळी लुसलुशीत ही भाजी आहे. त्याला मस्त मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं अगदी 2 मिनटंच झाकण ठेवायचं आहे फक्त. आणि पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजत आलेली आहे. हे मधलं मधलं जे पाणी आहे ते फक्त आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खूप कमी वेळात होणारी भाजी आणि तितकंच याच्यातून आवश्यक असलेले इन्ग्रेडियंट मिळतात मुलांना.
चला तर मस्त अशी चवळीची भाजी इथे आपली रेडी झालेली आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि मुलांसाठी एकदम हेल्दी. आवडत असेल तर कांदा घाला अथवा नाही घातला तरी चालेल. मी माझ्या मुलासाठी बनवते त्यामुळे नाही घातलाय. आवडली की नाही भाजी आणि तुम्ही कशी करता ते कमेंट थ्रू सांगायला विसरू नका.
तर आजच्या व्लॉगमध्ये अशा दोन recipe तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत मी. खूप झटपट होणाऱ्या आणि तितक्याच टेस्टी लागणाऱ्या आणि खूप फायदेशीर असणाऱ्या आपल्या हेल्थसाठी. तर दोन्ही recipe तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. आणि पालेभाजी तर मुलांसाठी आवश्यक आहे आणि खूप झटपट होते. तुम्ही झटपट मुलांच्या टिफिनला बनवून देऊ शकता. आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनही प्रेस करा. Bye bye everyone.